अजितदादा पवार यांचा निषेध करत ओबीसी समाजाच्या वतीने रास्ता रोको ओबीसी नेते छगन भूम यांच्या मंत्रिमंडळातून म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा निषेध करतात मोर्चा करण्यात आला त्यांचा मान सन्मान हे सरकार करत नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सुरूच राहणार आहे बहुजन समाजावर जो अत्याचार अन्याय केला होता ओबीसी आरक्षणा उष्णचं षडयंत्र चाललं होत

आणि सत्यातून भुषबासाहेबांना काढण्याचं काम आजीदादा पवार यांनी केलं जा त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये वेळ जागा दादा पवारची होती तिला निवडून आणण्या हॅलो छगन भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून आजीदादा पवारची इज्जत ही छगन भुष्ळ साहेबांनी राखली आणि ओबीसीची इजत राज्यातून काढण्याचं काम आजीदादा पवार यांनी केलं मी या अजितदादा पवारचा जाहीर निषेध